नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर सोयाबीन मार्केटचे रेट काय सध्या काय चालू आहे ते आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. सध्या जर बघा तुम्ही या ठिकाणी सोलापूरमध्ये 61 क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी 5300 तर जास्तीत जास्त 5500 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 61 क्विंटलची आवक जवळपास सोलापूरमध्ये आलेली आहे. पुढील काही दिवसांमध्ये बाजारभावात जे आहे थोडासा बदल होण्याचा अंदाज आहे. कारंजामध्ये कमीत कमी 4800 तर जास्तीत जास्त 5400 रुपये मार्केट कारंजामध्ये आहे. या ठिकाणी जवळपास जर बघितलं तर 2200 क्विंटलची आवक कारंजा या बाजार समितीमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर मार्केट वाढण्याची आणखीन थोडी गरज आहे. माजलगावमध्ये 551 क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी 4000, सरासरी 5000, जास्तीत जास्त बघितलं तर जे आहे 5400 रुपये मार्केट या ठिकाणी आहे. लासलगावमध्ये बघा सरासरी 5000 रुपये तर जास्तीत जास्त 5400 रुपये मार्केट लासलगावमध्ये आहे. लातूरमध्ये कमीत कमी 5000 तर जास्तीत जास्त 5500 रुपये मार्केट लातूरमध्ये पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.